काय नमस्कार.
चला. मी ना, नमस्कार.
नमस्कार मॅडम, तुम्ही कुठून आलात?
मी आळ्यावरून.
काय जुन्नर पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये जे मोकळ्या जागेत खूप पाणी, सगळं बाहेरचं रस्त्यावरून पाणी येते,
सगळं सांडपाणी झालेलं आहे. रस्त्याचा काही प्रॉब्लेम असेल,
काय प्रशासनाचं दुर्लक्ष?
दुर्लक्षच म्हणायला लागेल.
भाऊ, काय तुम्ही सांगाल आता हे आपण पंचायत समितीच्या आवारामध्ये आल्यावर सगळं पाणीच पाणी पाहायला मिळतंय,
हा ना, पाणी न खड्डे न मोकार झाले.
पंचायत समितीच्या प्रशासनाचं लक्ष नाही, प्रतिनिधींनी काळजी घ्यायला पाहिजे.
लक्ष नाही, लक्ष नाही. हां, काळजी घ्यायला पाहिजे. खरं आहे.
जुन्नर पंचायत समितीच्या आवारामध्ये आपण सगळीकडे पाहतोय पाणीच पाणी आहे. इथं लोकांना हात चिखल तोडून यावं लागतं, त्यातूनच वाहनं घेऊन यावं लागत आहेत आणि सगळं बाहेरचं पाणी पंचायत समितीच्या आवारामध्ये येत असल्यामुळे अशा प्रकारची गैरसोय निर्माण होते. वास्तविक पाऊस पडण्यापूर्वी अगोदर नियोजन करायला हवं होतं किंवा अधिकाऱ्यांचं लक्ष नाही का, असाही प्रश्न आहे. शिवनेरीच्या बाजूने जे पाणी आतमध्ये इकडे रस्त्यावरनं येते ते संपूर्ण पंचायत समितीच्या आवारामध्ये येते आणि या ठिकाणी जास्त पाऊस झाल्यावर सगळा डोह पाहायला मिळतोय. पंचायत समितीचे जबाबदार अधिकारी या संदर्भात लक्ष देतील अशी अपेक्षा आहे, परंतु सध्या तरी इथं आलेल्या लोकांना या पाण्यातून किंवा चिखल तोडून यावं लागतंय. जे पंचायत समितीचं मुख्य गेट आहे त्याच्यामध्ये सकाळी पाणी मोठ्या प्रमाणात वाहत होतं. पाऊस पडल्यावर पाणी येणार हे जरी असलं तर हे पाणी काढून देण्यासाठीची उपाययोजना संबंधितांनी करणं अपेक्षित आहे, परंतु तसं होताना दिसत नाही आणि सध्या लोकांना हा मनस्ताप सहन करावा लागतोय. आता पंचायत समितीच्या प्रशासनाचं या संदर्भात नेमकं काय म्हणणं आहे ते देखील आपण समजून घेऊया. नमस्कार बनशी शेठ, जुन्नर पंचायत समितीच्या आवारामध्ये आता हे सगळी पाण्याची तळी साठलीत का नाही पाणी?
नमस्कार नमस्कार. आहे ना, पाण्याची तळीच आहे ती व्यवस्था त्यांनी प्रशासनाने हे लक्ष देऊन काम करायला पाहिजे.
काय प्रशासनाचं लक्ष नाही?
पण प्रशासनाचं काम असं असतंय का तहान लागल्यानंतर आड खाणायचा, असं परिस्थिती आहे आजची.
म्हणजे पंचायत
रस्त्यांची ती पंचायत समितीची ती त्यांच्या आवारातली ती प्रत्येक ठिकाणी तेच आहे. म्हणजे अगोदर जे
समितीमध्ये प्रशासक असल्यामुळे हा सगळा अवमेळ.
हा हेच म्हणावं लागेल.
जर पंचायत समिती सत्ता असती, लोक असती, लोकप्रतिनिधी, तर कदाचित ही वेळ आली नसती.
पंचायत समितीचे सदस्य असते, सभापती असते, उपसभापती असते, ते याच्याकडे लक्ष दिलं असतं. पण आता काय झालेलं आहे, प्रशासन असल्यामुळे ना त्याच्याकडं लक्ष नाही आणि आपल्यासारख्या जनतेला तिथं बोलता येत नाही.
आपण शिवजन्मभूमीतली लोक आहोत. आपण बीडीओंना विचारू. चला, बीडीओ काय म्हणतात बघू. आहेत का बीडीओ?
आहेत आहेत.
चला, बीडीओंना आपण जाब विचारू. सर, जुन्नर पंचायत समितीच्या आवारामध्ये प्रचंड पाणी येतं, लोकांना खूप त्रास होतोय. आपण काय सांगाल? आणि प्रथम आपण जुन्नर नगरीमध्ये आलात, आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद. ते नगर परिषदेला आपण सांगितलं आहे, त्यांचे लोक पण आले आहेत, तिथे सुरू आहे रिपेअरिंगचं वर्क.
जर आपण बाहेरच्या बाजूला पाहिलं,
मी स्वतः जाऊन पाहणी केली आहे, तर 2-3 दिवसात पूर्ण काम कंप्लीट होईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.